नाशिक बाजार समितीत कोथिंबीर आणि मेथीची जोडी 1 रुपयाला पुकारल्याने शेतकऱ्याने 3000 जुड्या निफाड तालुक्यातील चांदोरी परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की तळेगाव रोही येथील शेतकरी कैलास नामदेव जिरे यांनी दिनांक 17 जुलै रोजी नाशिक बाजार समितीत तब्बल 3000 जुडी कोथिंबीर आणि 2000 जुडी मेथी विक्रीस नेली होती. मात्र बाजार समितीत लिलावात भाजीला अवघा 1 रुपया प्रतिजुडी भाव पुकारण्यात आला. त्यामुळे संबंधित शेतकऱ्याने व्यापारी आणि नंतर ग्राहकांना मोफत देण्यापेक्षा रस्त्याने जनावरे खातील या हेतूने नाशिक संभाजीनगर मार्गावर जागोजागी भाजी फेकून देत सरकारचा निषेध केला. सततचा पाऊस हा भाजीपाला पिकासाठी प्रतिकूल असला तरीही अनेक शेतकऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन भाजीपाला पिकवला आहे. मात्र आज बाजारात त्याला अवघा 1 ते 3 रुपया जुडी असा दर मिळत असल्याने शेतकऱ्यांची अवस्था बिकट होत चालली असून याकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे, शेतमालाला हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आम्ही जीवाचं रान करून भाजी पिकवतो, पण मार्केटमध्ये भाव मिळत नाही. इतक्या कमी भावाने विकायचं तर काहीही हातात राहत नाही. आज आम्हाला गाडी भाडे देखील खिशातून भरावे लागले आहे. त्यामुळे आम्हाला आता आत्महत्येशिवाय पर्याय उरलेला नाही, अशा भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत.
अहो, आम्ही एवढी भाजी नेली, आमच्याकडे 1 रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीचं एवढं पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आहे आम्हाला, फाशी लागायची वेळ येईल. औषधं पाणी आणि काय करायचं?
गाव कोणतं तुमचं?
गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई.
नाव?
नाव कैलास नामदेव जिरे.
बरं, आता तुम्ही नाशिक मार्केटला गेले होते ना?
नाशिक मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथंबीर जवळजवळ आता हे 3000 कोथंबीर होती.
अरे बाप, हां.
2000 भाजी होती. रुपया मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले इकडे मुख्य चित्राबान खाल्लं, काय होणार आहे? हा? काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?